जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 159वा पाहणार आहोत. जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, तया भोजनाची रुची प्राप्ती कैची. अहं भाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ पुन्हा एकदा अहंकार या विषयावर आपले विचार मांडत आहेत. आत्तापर्यंत समर्थांनी अहंकाराबद्दल बरंच काही सांगितलं आहे. अहंकार हा माणसाच्या जीवनातील सर्वात मोठा शत्रू आहे. तो फक्त परमार्थ मार्गातच नाही, तर व्यवहारामध्ये सुद्धा आपल्या प्रगतीच्या आड येणारा एक फार मोठा अडथळा आहे. या अहंकारामुळे अनेक चांगल्या गुणांची माती होते. त्याकरता समर्थांनी आपल्याला अनेक उदाहरणेसुद्धा दिली आहेत. त्यातील एक उदाहरण म्हणजे रावणाचं. रावण हा अतिशय बुद्धिमान, विद्वान, शूरवीर, दिसायला देखणा, शंकराचा भक्त असा होता. पण या सर्व गुणांबरोबर त्याच्यामध्ये एक दुर्गुण होता, तो म्हणजे अहंकार. आणि त्या अहंकारामुळेच त्याचा नाश झाला. असा हा अहंकार आपलं जीवन नष्ट करणारा, आपलं जीवन अधोगतीला नेणारा आहे. समर्थ म्हणतात की जोपर्यंत हा अहंकार जात नाही तोपर्यंत आत्मज्ञान प्राप्त होणारच नाही. सर्वात आधी या अहंकाराला बाजूला करणे आवश्यक आहे. यासाठी समर्थांनी इथे एक छानसं उदाहरण दिलेलं आहे. समर्थ म्हणतात, जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, तया भोजनाची रुची प्राप्ती कैची. या ठिकाणी समर्थ म्हणतात की पंचपक्वान्नाचं जेवण छान रुचकर स्वादिष्ट जेवण आहे, पण जेवताना जर चुकून एखादी माशी घासाबरोबर आपल्या पोटात गेली तर ती एवढीशी माशी ते खाल्लेलं अन्न पचू देत नाही, ते अन्न पोटामध्ये राहूच देत नाही. त्यामुळे ती माशी पोटात गेल्यामुळे मळमळ होते, उलटी होते आणि इतकं सुंदर छान खाल्लेलं स्वादिष्ट अन्न न पचता ते बाहेर पडतं. ते अन्न आपल्या अंगी लागत नाही आणि जेवणाचा जो आनंद असतो पंचपक्वान्नाचा तो पण आपला संपून जातो.
इथे मक्षिका म्हणजे काय? तर मक्षिका म्हणजे अहंकार आणि सुग्रास रुचकर अन्न म्हणजे त्या सद्वस्तूचं ज्ञान. अहंकाररूपी माशी आत्मज्ञानी अन्न पचूच देत नाही, सद्वस्तूचं ज्ञान त्याला होऊच देत नाही. अहंकार म्हणजे काय? मी देह आहे, मी ज्ञानी आहे, मी शहाणा आहे, मी साधना करतो, मी ध्यान करतो, मी परमार्थ करतो, हा सर्व अहंकारच आहे. जिथे मी मी आहे, माझं माझं आहे, तिथे अहंकार आलाच म्हणून समजा. अहंकार आला, मी करता भावना आली की परमात्मा आपल्यापासून दूर जातो. म्हणून जर माणसाला हे समजलं पाहिजे की देह हा तर नश्वर आहे, तो जाणारच आहे, म्हणून त्याच्यामध्ये न गुंतता, त्याच्यामध्ये न अडकता आपण अंतर्मुख व्हायला शिकले पाहिजे. पुढे समर्थ म्हणतात, अहंभाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्नपोटी जिरेना. अर्थात माणसामध्ये जोपर्यंत अहंकार आहे तोपर्यंत त्याला किती जरी तुम्ही ज्ञान समजावून सांगितलं तरी त्याला ते समजणार नाही किंवा ते त्याच्या पचनी पडणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात की अहंकार असताना सांगितलेलं जे ज्ञान आहे ते पोटी जिरेना. पोटी जिरेना म्हणजे ते त्याला पचत नाही. या अहंकाराला जिंकणे गरजेचं आहे. त्यासाठी काय आवश्यक आहे? तर त्यासाठी भक्ती आवश्यक आहे. मी माझं हे अज्ञान आहे, ते सुटल्याशिवाय आत्मज्ञान प्राप्त होणार नाही. आणि हा अहंकार जो आहे तो सद्गुरूला शरण गेल्याशिवाय जाणार नाही. म्हणून समर्थ या ठिकाणी आपल्याला सांगतात की जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, तया भोजनाची रुची प्राप्ती कैची, अहंभाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. जय जय रघुवीर समर्थ.